अस्मिता क्रिएशन्स Belgaum यांच्या चित्रपट निर्मिती संस्थेमार्फत अन्विता या नवीन मराठी व कानडी दोन्ही भाषेत येणाऱ्या चित्रपटाच्या पोस्टरचे पूजन आणि अनावरण करण्यात आले. उत्तर कर्नाटका चित्रपट वाणिज्य विभागाचे अध्यक्ष डॉक्टर शंकरराव सुकते यांच्या शुभहस्ते पूजन करण्यात आले. या प्रसंगी सध्या समाजात सुरू असलेल्या बलात्काराच्या आणि व्यसनाधीनतेच्या प्रकारांना आळा बसण्यासाठी व वासनांध विकृतीच्या प्रवृत्तीचा कायमचा नायनाट करण्यासाठीचा विषय या चित्रपटामध्ये घेण्यात आला आहे, असे पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. तसेच यावेळी गेल्या वर्षी मराठीत आलेला दडपण हा चित्रपट लवकरच कन्नड भाषेमध्ये प्रदर्शित होणार असल्याची माहिती दिली. दडपण या कन्नड चित्रपटाच्या पोस्टरचे अनावरण ॲडव्होकेट अश्विनी नावगेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अस्मिता क्रिएशनचे राजेश लोहार, दडपण चित्रपटाचे कलाकार शशिकांत नाईक, निधी राऊळ, महादेव हुनगेकर, एडिटर प्रशांत शेबण्णावर, पार्श्वगायन उदयोन्मुख गायक सागर चंदगडकर, स्वाती सुतार, काजल धामणेकर, तेजस्विनी एस के, कन्नड अभिनेते दिग्दर्शक प्रवीण सुतार, गायक व अभिनेते सुरेश मोने, गायक अँथोनी डिसिल्वा तसेच बेळगावमधील चित्रपट प्रेमी रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अन्विता या चित्रपटाचे येत्या पाच व सहा ऑक्टोबर रोजी बेळगावमध्ये ऑडिशन घेतले जाणार आहे. त्यावेळी बेळगावमधील जास्तीत जास्त कलाकारांनी या ऑडिशनमध्ये भाग घ्यावा व आपले नशीब आजमवावे, असे आवाहन चित्रपटाचे लेखक व दिग्दर्शक संतोष सुतार यांनी केले. अधिक माहितीसाठी seven six one nine three nine one four two six या मोबाईल क्रमांकावर संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
अन्विता म्हणायला गेलं तर अन्विता हे दुर्गा मातेचं दुसरं नाव आहे. मग दुर्गा माता हा अवतार केव्हा घेतला पार्वती मातेने? जेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे दानव माजले, ज्यांनी पृथ्वी तलावरती खूप मोठ्या हाहाकार केले, मानवजातीला त्रास दिला, त्या मानवजातीच्या संरक्षणासाठी, दानवांचा संहार करण्यासाठी पार्वती मातेनं दुर्गा मातेचं, काली मातेचं जे रूप घेतलं त्याचं दुसरं नाव आहे अन्विता. अन्विता ही जी कथा आहे ही एका अशा मुलीची आहे, कारण आता आपण सध्या पाहतोय की नुकतंच कितीतरी बलात्काराचे रोजच्या रोज वर्तमानपत्र उघडलं की बलात्काराची एक ना एक तरी बातमी असतेच, आणि काही केल्या या गोष्टी थांबेना झाल्यात. सरकारनं त्यासाठी कठोर पावलं उचलली आहेत. जागेला फाशी देण्याची सुद्धा, म्हणजे पकडल्याबरोबर जास्ती केस न चालवता त्याला फाशी देण्याची सुद्धा सरकारनं फरमान काढलेलं आहे. परंतु तरी सुद्धा तरी सुद्धा या गोष्टी घडत जातात. याच्या पाठीमागे कारण काय आहे हा विचार आपण स्वतः पहिल्यांदा करायला पाहिजे. कारण जर आपल्याला समाजामध्ये काही बदल, सुधारणा करायची असेल तर पहिल्यांदा सुरुवात आपल्या घरातून करायला पाहिजे.
त्यामुळे आपण कुठे चुकतोय, काय चुकतोय याचा विचार प्रथमतः कुठं व्हायला पाहिजे, आपल्या घरात व्हायला पाहिजे. त्यासाठी आहे ही अन्विता. अन्विता ही एक अशी मुलगी आहे जिच्या घरातून तिला संपूर्णपणे सगळे संस्कार मिळालेले आहेत की आपण एक मुलगी, एक स्त्री म्हणून जन्माला आलो, जी पहिल्यांदा पुरुषाच्या आधी स्थान जे आहे ते स्त्रीच आहे. कारण जर स्त्रीच नसती तर आपण जन्मालाच आलो नसतो. जगात जर सगळे पुरुष असते तर पुरुष नसतेच असं म्हणायला हरकत नाही, कारण देवानं निर्माण करताना स्त्री पुरुष दोन्ही जन्माला केलं, कारण हे जात पुढे जायला पाहिजे, हे स्त्री पुरुष पुढे यायला पाहिजे. त्यासाठी स्त्रीचं अतिशय महत्त्व आहे, कारण आपली आई आपली आई जी आहे ती आपल्याला घडवत असते. त्याप्रमाणे जर त्या स्त्रीला जर संस्कार नसतील तर आपलं घर, आपलं कुटुंब, आपला समाज हा पुढे जाणारच नाही कधी. त्यासाठी अन्विता ही एक अशी मुलगी आहे जिच्यावरती लहानपणापासून आपल्या धर्माबद्दलचे, आपल्या संस्कृतीबद्दलचे, परंपरेबद्दलचे, स्त्रीच्या मर्यादांचे हे संस्कार तिच्यावर झालेले आहेत. त्यामुळे तिच्या आजूबाजूला जर ती एखादी वाईट गोष्ट बघते, कारण आता सध्या आपण पाहतोय की जास्तीत जास्त जी मुली आहेत फॅशनकडे वळलेल्या आहेत. हे टी व्ही चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे नको असलेले विषय समोर मांडले जातात आणि त्यामुळे काय होत आहे तर अगदीच विचित्र प्रकार, म्हणजे शरीराचा जो भाग स्त्रीने झाकला पाहिजे तो भाग सुद्धा उघडा पडत चाललाय. म्हणजे अति फॅशनचा विचार करून तोकडे पडत चाललेले हे कपडे, हे या पाठीमागचं कारण आहे की इथे बलात्कार होतात. कारण आता सध्याला समाजामध्ये आणखी एक कारण म्हणजे व्यसनाधीनता अतिशय मोठ्या प्रचंड प्रमाणात वाढलेले आहे. हे व्यसन करणारे जे वा व्यसन करणारे जे आहेत, वासनांध लोक जे आहेत, त्यांनी व्यसनाचा आधार घेतात आणि त्यांना जेव्हा एखादी स्त्री त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना मिळाली नाही तर त्यांचा मोर्चा वळतो कुठे, तर लहान मुलांकडे, लहान मुलींकडे, किशोरवयीन. म्हणजे इतके नीच झालेले असतात की व्यसनापायी त्यांना स्वतःचं भान उरत नाही. त्यामुळे हे सगळे प्रकार बंद होण्यासाठी सुरुवात व्हायला पाहिजे आपल्या घरातून. त्यासाठी ही अन्विता आहे. ही अन्विता जी आहे ती अतिशय स्ट्रॉंग मुलगी आहे, अतिशय पराक्रमी मुलगी आहे, जी अन्यायाविरुद्ध उभं राहते, जी अन्यायाला वाचा फोडते की हा अन्याय सहन करू नका, मुलींनी कसं वागायला पाहिजे, हे सर्व या चित्रपटातून दाखवलेलं आहे. या आधीचे चित्रपट आपण पाहिले, त्या चित्रपटांमध्ये मुलगी घर सोडून पळून जाते, आई वडिलांच्या विरुद्ध जाते. सगळेच आई वडील वाईट नसतात हो, सगळेच आई वडील वाईट नसतात. आपल्या मुलांना जन्म देणारे, लहानाचं मोठं करणारे आई वडील हे मुलांचा कधीच वाईट विचार करणार नाहीत. परंतु मुलांच्या मनात सध्याचा जो समाज प्रगत होत चाललाय, सोशल मीडिया, आपलं मोबाईलचं इंटरनेट, याचं इतकं प्रमाण वाढलेलं आहे, इतकं वापर वाढलेला आहे की ज्याच्यामुळे मुलांच्या मनावरती आणि बुद्धीवरती त्याचा विपरीत परिणाम होऊन ज्या नको असलेल्या गोष्टी आहेत त्या प्रथमतः त्यांच्याकडनं स्वीकारल्या जातात. आणि आई वडील जर त्या बाबतीत काही सांगायला गेले तर मुलं मुली काय म्हणतात, तुम्हाला काय कळतंय, तुम्ही काय सांगायला लागला.
इथपर्यंत मुलामुलींच्या बुद्धीवरती त्याचा परिणाम झालेला आहे. या सर्व वाईट गोष्टी ज्यातून काही वाईट प्रकार उद्भवतात आणि असे बलात्कारासारखे वाईट गुन्हे बलात्कार करून खून करून टाकतात. आता सध्याच कितीतरी प्रकार घडले. विचार करा, जे दिल्लीमध्ये धावत्या बसमध्ये जे प्रकरण घडलं त्या प्रकरणानंतर सुद्धा अजूनही आजतागायत हे प्रकार चालू आहेत. मी माझ्या स्टोरीमध्ये नमूद केलेलं आहे, मी एक रेशो काढलेला आहे, तुम्हाला सांगतो. मी एक रेशो काढलेला आहे आपल्या भारताचा. आपल्या भारतामध्ये दहा राज्य अशी आहेत जिथे सर्वाधिक बलात्काराच्या घटना आजतागायत घडलेल्या आहेत आणि ती राज्य म्हणजे राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, आसाम, केरळ, झारखंड, हरियाणा, ओरिसा, दिल्ली. या दहा राज्यांमध्ये सर्वाधिक प्रकार घडले आहेत. म्हणजे आता आपण जर एक सरासरी काढली तर दोन हजार नऊ मध्ये या दहा राज्यातून बारा हजार सातशे बहात्तर बलात्काराचे गुन्हे नोंद झालेले आहेत. किती? बारा हजार सातशे बहात्तर. तर दोन हजार एकोणीस पर्यंत म्हणजे दहा वर्षाचा जर तुम्ही आढावा घेतला तर या दहा वर्षानंतर दोन हजार एकोणीस मध्ये तेवीस हजार एकशे त्र्याहत्तर इतक्या बलात्काराच्या घटनांची नोंद झाली. म्हणजे काय झालं, कमी झालं नाही तर उलट डबल झालं, दुप्पट झालेलं. काय हे प्रकार घडतात? नुसतं बलात्कार करणाऱ्याला, खून करणाऱ्याला फाशीची शिक्षा देऊन भागणार नाही, तर आपण आपल्या तळागाळातून विचार करून ही प्रवृत्ती आणि ह्या विकृतीचा नायनाट व्हायला पाहिजे, यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. आणि त्यासाठी ज्याप्रमाणे एखाद्या यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्री असते ना, ही सुरुवात आपल्या घरातून, आपल्या लेकीपासून, आपल्या मुलीपासून, आपल्या बहिणीपासून, आपल्या आईपासून आपण करायला पाहिजे. त्यामुळे ही जी अन्विता आहे ती आजच्या काळाची गरज आहे, असा या चित्रपटाचा विषय आहे. बाकीचं जे काय आहे तुम्ही पडद्यावर प्रत्यक्ष पाहालच. धन्यवाद.
ये फिल्म से उनकी भावना हो या तो उनके जीवन का क्रम हो, वो बदलाव उनमें आ सकता है, ऐसा मैं महसूस मैं कर रहा हूँ। और इसलिए मुझे आके उन्होंने कहा, अभी भी उन्होंने अपनी कहानी को बताया कि सर ये कहानी में ऐसे जान है, तो मैंने कहा कहानी पक्का हो जाएगी। ऐसे तो इसके टैली नहीं कर सकता मैं, तो इस तरीके के फिल्म भी आ गए हैं, अलग टैग से आए हैं। हाँ, तो यहाँ स्त्री का जो दौर्जन्य हो रहा है स्त्री पर, स्त्री में मैंने कहा स्त्री एक शक्ति है, पुरुष शक्ति नहीं है, स्त्री शक्ति श्रेष्ठ है इस दुनिया में। और उस शक्ति का नाश करने के लिए हम जो पुरुष का काम कर रहे हैं, इनमें बदलाव आना चाहिए।